S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी घाटात काल एका स्कूल बसला अपघात झाला. चंदनेश्वर विद्यालयात विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या बसला हा अपघात झाला. चंदनेश्वर विद्यालयात पठार भागातून रोज तीन बसेस विद्यार्थी घेऊन शाळेकडे जात असतात. सध्या नाशिक पुणे महामार्गावर काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. अशातच एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळे या स्कूल बसला समोरून येणाऱ्या वाहनानं हुल दिल्यानं ही स्कूल बस रस्त्याच्या बाजूला असलेल्या साईड गटारामध्ये पलटी झाली. घटनेची माहिती समजताच तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे, पोलीस हवालदार अमित महाजन, त्याचबरोबर डोळासणे महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि यातील जखमी चार ते पाच विद्यार्थ्यांना चंदनापुरी घाटातील गुंजाळ हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. साकूरगावातून आणि आसपासच्या परिसरातील शालेय विद्यार्थी घेऊन बस क्रमांक एम एच चौदा बी ए एकोणनव्वद बत्तीस ही बस चंदनापुरी घाटातून चंदनापुरी गावाकडे शाळेत जात असताना घाटातच या बसला अपघात झाला. या स्कूल बसमध्ये जवळपास पस्तीसहून अधिक विद्यार्थी बसले होते. त्यातच बस साईड गटारामध्ये पलटी झाल्यामुळे विद्यार्थी किरकोळ जखमी झाले. घटनेची माहिती पालकांना समजताच पालकांनीही दवाखान्यात धाव घेत आपल्या पाल्यांना आधार दिला. सध्या शालेय विद्यार्थ्यांच्या बसेस वाहतूक करणाऱ्या स्कूल बसची परिवहन विभागानं तपासणी करून या बस सुयोग्य आहेत की नाही याची खातरजमा करणं आवश्यक आहे. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या बसेस शासनानं घालून दिलेल्या नियम आणि अटींना अधीन राहून विद्यार्थी वाहतूक करत नाहीत असा दावा केला जातोय. त्यामुळं आर टी ओ विभागानं या सर्व बसेसची खातरजमा करणं आवश्यक आहे.
चंदनेश्वर विद्यालयाची बस साकूर पठार भागाच्या सर्व विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना अचानक पुढे एका गाडी थोडी था कमी कटो कमी चालू होती. त्यात ड्रायव्हरच्या लक्ष असल्यामुळं अनर्थ टळला, नाही तर तो अचानक जास्त प्रमाण झाला असता. परंतु ड्रायव्हरही चांगला असल्यामुळं आमच्या सर्व विद्यार्थ्यांना थोडं थोडं खरचटलं, परंतु दो तीनच विद्यार्थी एकाच्या खांद्याला लागले, एकाच्या पायाला लागले. बाकी आमच्या सगळं शाळेचे सर्व शिक्षक आणि प्राचार्य पूर्ण लक्ष देऊन त्यांना कळतात. सर्व स्टाफ इथं आला, चंद्रपूरले सर्व गावकरी, गावकऱ्यांच्या नंतर आमच्या ते आमदार साहेबांच्या ऑफिसला कळाल्यानंतर आमदार साहेबांच्या ऑफिसमधून त्यांची पत्नी नीलमताई या सुद्धा इथं हजर झाल्या.
त्याच्यामुळं त्यांनी स्वतः सगळी पाहणी केली, कोणत्या विद्यार्थ्याला किती लागले, विद्यार्थी खरंच घरपोच केलेत का, शाळेचं लक्ष आहे का, शाळेचं पूर्ण लक्ष होतं त्याच्यावर. त्याच्यामुळं मी आमचे सगळे सहकारी इथं आले, त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद.
चंदनेश्वर विद्यालयाची जी काही साकूर भागातून पूर्ण वाड्यावस्तीवरून जी बस भरून येत होती ती बस शाळेत जात असताना बसला एक छोटासा चंदनापुरी घाटात अपघात झाला. सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही व जे काही चाळीस विद्यार्थी होते त्यात कोणालाही लागले नाही, पण तीन विद्या दोन विद्यार्थ्यांना थोडीशी मुक्कामार लागलेला आहे आणि एका विद्यार्थ्याचा जे काही खांद्याच्या ठिकाणी हात सरकलेला होता तर त्याच्यावर आपण सर्व विद्यार्थ्यांना प्रथमतः आपल्या घाटातल्या गुंजाळ हॉस्पिटलला आणले, तिथे सर्वांवर उपचार केले. बघितलं आपण तर थोडेफार नॉर्मल खरचटलेले काही मुलांना आहे, त्यांना सुखरूप त्यांच्या घरी पोच केले व जे काही तीन विद्यार्थी आहेत त्यातल्या दोन विद्यार्थ्यांना मुक्कामार तर आपले जे काही भालेराव डॉक्टर इथे आले आहेत व आपल्या इथल्या पूर्ण टीमने त्यांना योग्य ते सहकार्य करून त्यांना योग्य तो उपचार दिला व ज्या काही एका विद्यार्थ्याचा हाताला सरकलेला होता त्यालाही सरांनी तात्काळ ऑपरेट करून तो बसवण्यात गेलेला आहे. मी स्वतः तिथे ऑपरेशन थिएटरमध्ये उपस्थित राहून बघितलं आणि त्याच्यानंतरही एक्सरे काढला तर हात बसलेला आहे आणि त्याला आता त्यांच्या पूर्ण ऑब्झर्वेशनखाली ठेवलेला आहे. नक्कीच हे असं घडायला नको होतं, पण आपल्याला हानी काही टाळता येत नाही. पण सर्वांना हीच विनंती राहील की सर्व विद्यार्थी सुखरूप आहे आणि पालकांनी काळजी घ्यावी. शिक्षकांना मी सूचना केल्या आणि पूर्ण जे काही इथे त्यावेळी आपल्या चंदनापुरी गावातले रामभाऊ तात्या असतील, अंकुश राणे असतील, पूर्ण हे सर्व भाऊ इथे उपस्थित राहिले, योग्य ते मदत कार्य केले. इथलेही सर्व डॉक्टर्स, त्यांची टीम तात्काळ तिथे हजर झाली, त्यांनी योग्य ते हे केलं. आणि नक्कीच जे काही आता काम चालू आहे जे घाटात, तर त्यांनाही सूचना देण्यात आल्या की जी काही एकाच मार्गाने वाहतूक चालू आहे ती काही वाहतूक जुन्या घाटाने वळवावी व काही वाहतूक आपल्या नव्या घाटानेच जाण्या येणाऱ्याची जाणाऱ्याची हे अशी त्याचं योग्य ते नियोजन करायचं.
सर्व.
तर नक्कीच आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ यांचं विशेष त्यांना सहकार्य राहील आणि तेही विशेष लक्ष घालून राहतील. अधिवेशनामुळे आज आमदार साहेब बाहेर आहेत, पण आज रात्री ते येणार आहे. नक्कीच उद्या मी त्यांना भेट द्यायला साहेब इथे येतील आणि सर्व शाळेची, पालकांची आणि इथल्या विद्यार्थ्यांची भेट घेऊन योग्य ते सहकार्य करतील.
सध्या ग्रामीण भागातील विविध शाळा आणि संस्था प्रमुखांची विद्यार्थी पटसंख्या टिकवण्यासाठीची चढाओढ सुरू आहे. त्यामुळे शहरानजीक असलेल्या शाळा ग्रामीण भागातून विद्यार्थी आणण्यासाठी प्रयत्नशील असतात. अशातच या सर्व शालेय स्कूल बसेसची परिवहन विभागाकडून तपासणी होणं गरजेचं आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.